शेगाव शहरातून पुन्हा अवैध गोवंश वाहतूक, प्रशासनाचे मौन कायम. शेगाव शहरात गोवंश जनावरांच्या अवैध वाहतुकीचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी शेगाव शहरातील चारमोरी ते गांधी चौकातून एका चार वाहनातून गोवंश जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी ही घटना स्वतःच्या मोबाईलवर चित्रित केली असून या घटनेचे व्हिडिओ पुरावे सुद्धा उपलब्ध आहेत. तरी देखील वाहतूक पोलीस व शेगाव शहर पोलीस प्रशासनाने याकडे कायमचे दुर्लक्ष केल्याची नागरिकांची तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ही पहिलीच वेळ नसून यापूर्वी शेगाव येथील पेठ मोहल्ला परिसरात याच चारचाकी वाहनातून गोवंश जनावरे कत्तलीसाठी आणल्या गेली होती. त्या घटनेची बातमी Maharashtra News One या वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध झाली होती. मात्र शेगाव पोलीस व शेगाव नगर परिषद प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गोवंश कायदा आणि प्रशासनाची निष्क्रियता. महाराष्ट्रात लागू असलेल्या गोवंश हत्या बंदी कायद्यानुसार गाय, वासरू, बैल यांची कत्तल, वाहतूक किंवा विक्री करणे हा गंभीर दंडनीय गुन्हा आहे. तथापि या वाहतूकदारांकडे कायद्याअंतर्गत कोणतीही परवानगी नसल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. अशा परिस्थितीत शेगाव शहर नगर परिषद प्रशासन आणि पोलीस यंत्रणेची भूमिका प्रश्नचिन्हाखाली आली आहे. शेगाव शहरातील नागरिकांनी गोवंश तस्करीवर तात्काळ कारवाई करावी, दोषींना अटक करून वाहन जप्त करावे अशी ठाम मागणी केली आहे. शेगाव येथील नागरिकांचा सवाल आहे की दरवेळी व्हिडिओ पुरावे समोर येत असूनही प्रशासन का मौन बाळगते? कायद्याचा भंग उघडपणे चालू असताना जबाबदार अधिकारी डोळेझाक का करतात? या घटनेचे व्हिडिओ व बातम्या डिजिटल मीडियावर व्हायरल झाले असून शेगाव शहरात या प्रकाराबाबत संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांच्या या गंभीर आरोपानंतर आता पोलीस प्रशासन व नगर परिषद प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News One या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.